हो पायल, चहा बी लागतो.
काय व? नाही व, चहा नाही पिला मी.
धर पी मग.
नका, जाऊ द्या, प्या तुम्हीच, मी नाही पित.
हो ना, मग जीव तुटतो म्हणून म्हणतो मी, पण काय हो नाही जीव तुटत ना का? मग जर जीव तुटला असता तर म्हणतास कशाला असता, पण तो जीव तुटत नाही ना. पहिले चांगला झाला तो उष्ट तुले, आता नाही झाला तो उष्ट आहे ना?
अव तसं काही नाही.
हा ना, मग उष्ट चालतच नाही तुले आता, बरोबर ना?
आणा इकडं.
ऐ सोड.
द्या. द्या.
सोड, माझ्या तोंडातला चहा ओढवली का आता? अय्ये पिऊ बी देत नाही मले. दुसरा आणा तो, दुसरा पी ना. बघ.
अय, तुम्ही डोसा खाणार आहे ना?
काय गं? आवा डोसा खात नसते, पित असते. तूच तो म्हणते ना दररोज डोसा डोसा, मग ते पिऊन येत नाही का मी दारू.
अव तुम्हाला त्या दारू शिवाय तर काही कामच नाही व. जाऊ पाहती डोसाला दारूच पाहिजे तुम्हाला.
मग तूच तो आताच तर म्हणून राहिली डोसा डोसा.
अव मी डोसा म्हणलं तुम्हाला, खायचा पदार्थ राहतो ते, डोसा डोसा नाही म्हणलं. डोसे येऊन येते कधी पण.
मला वाटलं मग सोय झाली का मग आज.
हाव ना, डोसल्याशिवाय काही कामच नाही तुम्हाला. काय करू राहिले हो इथं?
काही नाही, बसले.
अहो मी तुम्हाला एक गोष्ट सांगायसाठी आले होते तुमच्याकडं.
अहो, एक सोडून दोन सांग. तू कधी ऐकते मग?
ऐका मग.
सांगत नाही म्हणलं तरी सांगतीस.
हा मग ऐका ही गोष्ट पण.
हा सांग.
अव मी उद्या ना मर्दर देवी ना, मर्दर देवी, बालाजी मंदिर, जायचं देव, बुधनेश्वर, जेवढे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले देवस्थान आहे ना, तिथं मी उद्या दिसणार आहे तुम्हाला.
हा. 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 हाव.
हो.
म्हणजे तू भीक मागा सुरुवात केली का वाटी घेऊन? चांगला धंदा आहे म्हणजे मस्त पैसे येतात.
अय, तुमचा पगार झाला ना, मला पहिले गो मनी खरबुजे मनी करून द्या.
काय गं? हा देतो ना.
कधी हो मग?
अबा दम मार ना बाई, आता टाकेल ना गहू टाकेल ना आपण शेतात टाकेल नाही का आपण?
हा टाकेले.
अव मग जेव्हा कुरडाया करायचे ना तेव्हा ते गहू फुगले ना तर मस्त वावता ते सुईदोरी घ्याय ते सुईदोरा घ्यायचा आणि बारीक सुई घ्यायची, ते आपण गुंड्या वावत नाही त्या बारक्या ती, आणि त्या गव्हात घालायच्या, ते मस्त पोत होती गहू मण्याची, ती मस्त घालून घ्यायची, एक नंबर दिसते ती. आणि त्याला पालिश मारून घ्यायची, ती गहू मण्याची पोत होती. आणि आता खरबूज आता सध्या थोडी आहे, ती उन्हाळ्यात राहते. अजून ते खरबुजाचं सीझनच सुरू झालं नाही, ते खरबुजा सीझन झाली पिकले की ते बी मस्त नरम राहते, त्यात बी उगवून घ्यायचे दामनाना, मस्त गळ्यात घालून घ्यायचे, झाले खरबूज म्हणे ते गहू म्हणे.
अव सोन्याची मणी म्हणलं मी, ते खरबुजन गहू घालून राहणार माझ्या गळ्यात.
मला वाटलं कसं भूक लागली तर काय ते असं थोडं थोडं जरा जरा.